आमची मुळातच मागणी अशी आहे की जेव्हा तुम्ही या गोष्टीला जाल, ह्या एल्फिन्स्टन Bridge जेव्हा तोडण्यासाठी जाल तेव्हा तुमच्याकडे नियोजन शंभर टक्के असायला पाहिजे की तो किती वेळात तो Bridge होणार आहे, लोकांना उपलब्ध किती वेळात होणार आहे. ज्या आज it is जशाच्या जशा ज्या गोष्टी आता लोकांचा त्याचा उपयोग घेतात, आता तुम्ही बघत असाल ह्या ब्रिजवर पादचारी देखील चालत आहेत, रेल्वे गाडी म्हणजे ले-, ले-, रेल्वेसाठी जाण्यासाठी ज्या काही गोष्टी आता सगळ्या होत आहेत त्याच गोष्टी पूर्व कल्पनेने ह्या गोष्टी प्रशासनाने करावं. एम एम आर डीकडे आमची विनंती आहे. त्या संदर्भात आमचे नेते बाळा नांदगावकर साहेब यांनी सम-, मुखर्जी साहेबांना देखील त्याबाबत विचारणा केलेली आहे. लवकरच त्या संदर्भात त्यांची भेट देखील होणार आहे. लोकांची मागणी आहे की Bridge जेव्हा तुम्ही हा तोडकाम करणार त्याच्या आधी ह्या सर्व गोष्टींची माहिती तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवणं फार गरजेचं आहे. मुळात Bridge कधी बांधणार, Bridge कधी तोडणार, ब्रिजच्या सर्व परमिशन तुमच्याकडे आल्या आहेत का, आल्या असतील तरच तोडा, त्यासाठी लागणारा फंड तुमच्याकडे उपलब्ध आहे का, या सर्व गोष्टी असतील तेव्हाच तुम्ही पोड तोडकाम करायला घ्यायचं आहे. आणि ह्या गोष्टी जोपर्यंत तुम्ही जाहीररित्या लोकांना सांगणार नाही तोपर्यंत Maharashtra Navanirman Sena हा Bridge तुम्हाला तोडून देणार नाही.